यानंतर एक मोठी बातमी येते. ठाकरे गट आणि शिंदे गटात आता नाटक वॉर सुरू झालंय. एकनाथ शिंदेच्या आयुष्यावर आधारित आणि सत्ता नाट्यावर आधारित मला काही सांगायचंय असं नाटक येणार आहे. आता त्यालाच उत्तर म्हणजे पन्नास खोके एकदम ओके असं नाटक येणार आहे. याचं पोस्टर देखील रिलीज करण्यात आलंय. काय ते रस्ते काय ते खड्डे तरी पण म्हणायचं एकदम ओके असं म्हणत या असं या पोस्टरवर लिहिलेलं आहे. त्याचसोबत कलाकार सरड्यालाही लाजवतील असे रंग बदलणारे असंही त्यावर म्हटलंय. त्यामुळे आता रंगभूमीवरही महाराष्ट्रातील सत्ता नाट्याचा अंक गाजताना दिसणार आहे. एकीकडे मला काही सांगायचंय हे एकनाथ शिंदे यांच्याबाबतचं नाटक, तर दुसरीकडे शिंदे गटानं जे केलं त्यावरच पन्नास खोके एकदम ओके असं नाटक ठाकरे गटाकडून येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.